ढेंग्या मिळाला, ढेंग्या. लोथ पण आहे त्याच्यात. चला, पहिला ढेंग्या घेऊ बांधून. लोथ पण आहे, लोथ. बघा, असला ढेंग्या मिळालाय. गेली, खिमा झाली.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आलो आता चिंबोडी खणायला. बघा, आकडा, पिशवी आणि काठी घेऊन आलोय. चला, आता जाऊन बघू किती चिंबोडी भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राही. बघा, पण आलोय समोरच खाडीत, पूर्ण काटरी दिसतंय. त्याच्यात आता बिला शोधतो आपण. इथून आपण खाली आलो आणि समोरच आपल्याला बिल मिळालं. मस्त साईजचं आहे. मस्त उपकिरी पण काढले बघा. कडक साईज बिल दिसतंय. बघू चला आता चिंबोडा आहे काय त्याच्यात. बिल पण मस्त आहे. बघूया चला चिंबोडा आहे का. पहिलाच आपला बोनीचा बिल आहे. मस्त आहे बघा. छोटी साईज वाटते पण समोर वरतीच लागते. तर नरम, एकच नंबर, कडकच आहे. पहिलीच आपल्याला पहिल्याच बिलात ही बघा कसली साईज पण कडक, बिग साईज, एकच नंबर. कामच पचास. चला, साईज बघ कसली आहे बघा, एकदम नरम. फायनल मित्रांनो, आपला पहिलाच चिंबोडा खणून झाला आणि पहिलीच लोध मिळाली, तो पण ढेंग्या. त्याला वाटला चांगला साईज कडक असेल, पण मस्त मिळालंय लोध. हे बघा, गवत पण किती झालाय. समोरचा पण काही दिसत नाही, एवढा गवत झालेला आहे. फायनली मित्रांनो, आपल्याला दुसरा बिल मिळाला आहे बघा. समोर इथे टाशीच्या इथे.
मस्त आहे, आवाज देते. साईज छोटी आहे, बघू आता साईज काय आहे ते. आल्यावर समजेल. आवाज बघा काय देते. मस्त कडक साईज आहे, एकच नंबर. पण डांगा आला तर मस्त आहे बघा, डांग्यावरून समजेल कडक साईज आहे. साईडला बसल्याने मुलाला अटकते. आला, कसला आहे बघा. ढेंग्या ढेंग्या, एकच नंबर हा बघा, बिग साईज. पहिलाच आपल्याला लोध मिळाले आणि हा कडक ढेंग्या. पिशवीत टाकून घेऊ. दुसरा बिल मिळाला आणि आपल्याला दुसरा ढेंग्या मिळाला कडक साईजचा. चला आता पुढं अजून बघू. ते एक समोर दिसतंय बघा, वानल्याच्या खाली आहे, पण पाऊट नाही दिसत, त्याच्यामुळे चिंबोडा नसेल. पण पाऊट नाही, त्याच्यामुळे चला पुढे बघू आपण. जरा पाऊट लागलेली असली ना की 100% चिंबोडा मित्रांनो भेटते आपल्याला. रस्ता एकदम डेंजर आहे मित्रांनो, कुठून घुसायला लागते ना टाशीत येऊन पण समजत नाही. चला आता इथून बाहेर निघायला लागेल आपल्याला, रस्ता शोधायला लागेल. बाहेर गेल्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही. चिंबोडी भेटतील असं. फायनली मित्रांनो आपण आलो आता बाहेर, टाशीला लागून होत्या. बघा, समोर तुम्हाला दिसत असेल डाई.
डायत आले आपण, बघा. चला, आता इथून जाऊ आपण आतमध्ये पाण्यात उडी टाकून. चला, फायनल मित्रांनो, हे बघा, टाशीतून आपण तलाना आलो वरती. त्या आतमध्ये जायचं आहे आपल्याला. चला, आता समोर दिसते, बघू. घुसत घुसत जायला लागेल रस्ता शोधत आणि बिला शोधू आपण. चला, बघूया बिला किती भेटतात. भरपूर दमलो मित्रांनो, जाम टाइम गेला आणि चिंबोडी फक्त मिळाली दोन, एक नरम आणि एक कडक ढेंगे. दोन्ही पण ढेंगेच. वाटला होता कुर्ली मिळेल, पण नाही. चला, बघू आता पुढं आपण जाऊन. मित्रांनो, मस्त बिल मिळाला बघा, मुलाच्या खाली आहे आणि भरपूर टायमाने बिल मिळालं आपल्याला. फक्त दोनच आपल्याला मिळाले खेकडे, एक नरम, एक कडक. आता बघूया, चला. एकच नंबर आवाज बघ काय देतोय, भारी आहे. आली, आलेली. बघा काय ढेंग्या. ढेंग्या मित्रांनो, ढेंग्या. मीडियम साईजचा हा बघा, कडक. चला, बांधून घेऊ लगेच. मित्रांनो, आपल्याला तीन चिंबोडी मिळाली आणि तिन्ही पण आज ढेंगे. आता पुढे जाऊन बघू अजून आपण भेटते की नाही, तर मग घरी जाऊ. आपली नेहमीची जागो आलो तरी आपल्याला बिलाच नाही, कारण कोणतरी येऊन गेला आधी आपल्या आधी, त्याच्यामुळे बिला सगळी ते खणली. चिंबोडाच नाही बिलाला बसलाय. चल, इकडं पण रस्ता नाही झाली जायलाच. मस्त आहे, कडक.
नंबर हा बघा, मस्त मिळाला. चावला असता आता. एक नंबर ढेंग्या मित्रांनो, ढेंग्या. साईज पण बघा कडक. बांधून घेऊ लगेच आपण. मस्त आहे बघा. आणि भरपूरच टाइम गेला आपला, बिलाच नाही. बिला आहेत पण चिंबोडाच नाही बसला बिलाला. शिगत झालंय बघा. बिलाची साईज पण कडक होती ना. बघा, मस्त एक बिल मिळालाय. मस्त साईज पण मस्त कडक आहे. आवाज बघा. एकच नंबर आहे बघा, कसली साईज आहे. एकच नंबर आलेला गेला बघा. मित्रांनो, ढेंग्या मिळाला, ढेंग्या. आणि लोथ पण आहे त्याच्यात. चला, पहिला ढेंग्या घेऊ बांधून. लोथ पण आहे, लोथ थोडा नॉर्मल कडक झालाय, आता काढून घेऊ लगेच. बघा, असला ढेंग्या मिळालाय. चला, पहिला लोध बघू आहे काय. लोध आहे, नांगी आली मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला समजते लोध आहे. ह्याला राहू दे इथं. गेली, खिमा झाली. चला. बघा, आला.
ढेंग्या मित्रांनो, हा बघा. मोडून घेऊ त्याला. फायनल मित्रांनो, आपण तल्यावर पोचलो आणि तुम्हाला आता चिंबोडी दाखवतो. चिंबोड्यांची बिला मिळाली भरपूर, पण चिंबोडीच नाही. बिलाला चिंबोडा निघून गेला, त्याच्यामुळे आता चिंबोडी आपल्याला कमी मिळाली आज. चला, एक लोध मिळाली मस्तपैकी. चला दाखवतो. ही बघा आपली चिंबोडी आणि ही लोध बघा कसली मिळाली. बघा, एक आतमध्ये चाललाय. अशी पाच चिंबोडी. एकच नंबर बघा कसली आहे साईज बघा, बिग साईज. चला मित्रांनो, तुम्ही चिंबोडी बघितली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.